नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजकाल अनेक जण चांगल्या पगाराच्या आणि मजेत काम करता येईल अशा नोकरीच्या शोधात असतात, पण कुठल्या कामामध्ये आपल्याला चांगले पैसे मिळतील हे आपल्याला लवकर समजतच नाही. एका संशोधनानुसार भारतात I T, data science, cyber security आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या क्षेत्रात दोन हजार पंचवीस पर्यंत लाखो नवीन नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत. मित्रांनो, एका अभ्यासात असंही समोर आलंय की I T क्षेत्रात दोन हजार तेवीस मध्येच दहा लाखाहून अधिक नोकऱ्यांची मागणी निर्माण झाली होती. याचबरोबर डाटा सायंटिस्ट आणि सायबरसिक्युरिटी तज्ज्ञांची मागणी गेल्या दोन वर्षात तीस टक्क्यांनी वाढली आहे. त्यामुळेच आजच्या जगात या क्षेत्रात करिअर करणे खूप फायदेशीर ठरत आहे. मित्रांनो, जर तुम्ही योग्य करिअर निवडलं तर तुम्हाला आनंद आणि चांगले पैसे दोन्हीही मिळू शकतात. म्हणून आज मी तुम्हाला अशा पाच नोकऱ्यांबद्दल सांगणार आहे ज्या तुम्हाला लाखो रुपये कमवून देतील आणि तुमचं आयुष्यच बदलून जाईल. पण त्याआधी आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक शानदार संधी देत आहोत. आम्ही एक गिव्हअवे करत आहोत ज्यामध्ये रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक एका लकी विजेत्याला भेट म्हणून देणार आहोत. या गिव्हअवे मध्ये भाग घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमधील तुम्हाला सर्वात जास्त आवडलेली गोष्ट कमेंट बॉक्समध्ये लिहा. या व्हिडिओला एक हजार व्ह्यू पूर्ण होताच आम्ही विजेत्याचं नाव घोषित करू. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, सायबरसिक्युरिटी इंजिनियर. मित्रांनो, आज आपण सगळेच फोन, इंटरनेट आणि संगणक वापरतो, पण यामध्ये आपली माहिती चोरी होण्याची भीती असते. आपली वैयक्तिक माहिती जसं की बँकेचे तपशील, पासवर्ड आणि कंपनीची खास गोष्ट चोरी होऊ शकते. अशा वेळी सायबरसिक्युरिटी इंजिनियरचं काम खूप महत्वाचं असतं. हे इंजिनियर्स संगणक आणि इंटरनेटवरची माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी वेगवेगळ्या साधनांचा वापर करतात. ते हॅकर्स पासून वेबसाईट, बँकिंग प्रणाली आणि इतर संगणकाच्या प्रणालीचं संरक्षण करतात. मित्रांनो, भारतात सध्या सायबरसिक्युरिटी क्षेत्र खूप मोठ्याने वाढत आहे. मोठ्या कंपन्या, बँका, सरकारी कार्यालये आणि ऑनलाईन दुकानदारांना देखील सायबरसिक्युरिटी तज्ज्ञांची गरज भासत आहे. एका अभ्यासानुसार भारतात सध्या या क्षेत्रात खूप नोकऱ्या उपलब्ध आहेत आणि भविष्यात यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला सायबरसिक्युरिटी इंजिनियरला दरवर्षी सहा ते आठ लाख रुपये पगार मिळतो. एकदा अनुभव वाढला की हा पगार वीस ते तीस लाख रुपये पण होऊ शकतो. या क्षेत्रात काम करण्यासाठी संगणकाचं साधं ज्ञान आणि इंटरनेटची चांगली माहिती असणं गरजेचं आहे. नंबर दोन, डेटा सायंटिस्ट. डेटा म्हणजे माहिती. डेटा सायंटिस्ट हे मोठ्या प्रमाणात माहिती गोळा करतात, त्यावर विचार करतात आणि त्यातून महत्त्वाच्या गोष्टी शोधतात. हे थोडं अशा प्रकारे आहे जसं तुम्ही पझल सोडवता. उदाहरण सांगायचं झालं, एखाद्या कंपनीला तिचं सामान कुठं जास्त विकलं जातं हे समजून घ्यायचं असेल तर डेटा सायंटिस्ट त्या ठिकाणची माहिती गोळा करून सांगतात की अरे इथं जास्त सामान विकलं जातं. मित्रांनो, डेटा सायंटिस्ट संगणकाचा वापर करून वेगवेगळ्या गोष्टीचा अभ्यास करतात. सर्वप्रथम ते माहिती गोळा करतात, त्यावर काम करतात आणि त्यातून योग्य उत्तर शोधतात. यासाठी संगणक आणि गणिताचं साधं ज्ञान असलं तरी चालेल, पण आवड असणं तितकंच गरजेचं आहे. भारतामध्ये डेटा सायंटिस्ट खूप कमी आहेत, म्हणूनच त्यांची मागणी खूप जास्त आहे. आजच्या डिजिटल युगात बँका, ऑनलाईन दुकाने, मोठ्या कंपन्या आणि अगदी शाळांनाही डेटा सायंटिस्टची गरज भासत आहे. डेटा सायंटिस्ट त्यांना माहितीचं नीट विश्लेषण करून निर्णय घेण्यामध्ये मदत करतात. अभ्यासानुसार भारतात सध्या लाखो डेटा सायंटिस्टच्या नोकऱ्या उपलब्ध आहेत आणि भविष्यात त्याची संख्या अजूनच वाढेल. डेटा सायंटिस्ट म्हणून सुरुवातीला काम करण्यासाठी दरवर्षी आठ ते बारा लाख रुपये पगार मिळू शकतो. जसजसा तुमचा अनुभव आणि कौशल्य वाढतं तसा हा पगार तीस ते पन्नास लाख रुपयापर्यंत पण जाऊ शकतो. यासाठी गणित, सांख्यिकी आणि संगणकाचं चांगलं ज्ञान असणं आवश्यक आहे. तुम्हाला माहिती गोळा करणं, ती तपासणं आणि त्यावरून योग्य निर्णय घेणं आवडत असेल तर डेटा सायंटिस्ट हा तुमच्यासाठी एक चांगला करिअर पर्याय असू शकतो. नंबर तीन, फिनान्शिअल मॅनेजर. मित्रांनो, फिनान्शिअल मॅनेजर म्हणजे पैशाचं नियोजन करणारी व्यक्ती. या व्यक्तीचं मुख्य काम म्हणजे एका कंपनीचं आर्थिक नियोजन करणं. ते कंपनीचं बजेट तयार करतात, म्हणजेच कंपनीच्या तिजोरीत किती पैसे असतील, ते कुठे आणि कसे वापरायचे याचं योग्य नियोजन करतात. उदाहरण सांगायचं झालं तर एखाद्या कंपनीला नवीन मशीन घ्यायचं आहे तर ते फिनान्शिअल मॅनेजर ठरवतात की ही मशीन खरेदी करायला पैसे आहेत का, ते कधी खर्च करायला हवे. फिनान्शिअल मॅनेजर हे सुद्धा ठरवतात की कंपनी कुठे पैसे गुंतवू शकते, कुठे बचत करायला हवी आणि कशामध्ये जास्त खर्च करायला नको. याशिवाय ते कंपनीच्या आर्थिक आरोग्याचाही आढावा ठेवत असतात, म्हणजेच ते कंपनी फायद्यात आहे का तोट्यात आहे तेही तपासतात. जर कंपनीला कर्ज घ्यायचं असेल तर कर्ज कसं घ्यायचं आणि ते कसं फेडायचं याचंही नियोजन फिनान्शिअल मॅनेजर करत असतात. आजकाल भारतात मोठ्या कंपनीपासून ते बँका, वित्तीय संस्था आणि लहान कंपन्यांपर्यंत सगळ्यांना फायनान्शियल मॅनेजरची गरज आहे. फायनान्शियल मॅनेजर लोकांच्या आर्थिक गोष्टीचं चांगलं नियोजन करू शकतात, त्यामुळे कंपन्या चांगल्या प्रकारे चालतात आणि नफा कमवतात. याशिवाय फायनान्शियल मॅनेजर स्वतंत्रपणे सल्लागार म्हणूनही काम करू शकतात. ते वेगवेगळ्या कंपन्यांना आणि व्यक्तींना पैसे कसे गुंतवायचे, कसे वाचवायचे याचा सल्ला देतात. त्यामुळे त्यांना अनेक कंपन्यांमध्ये काम करण्याची आणि जास्त पैसे कमवण्याची संधी मिळते. या क्षेत्रात सुरुवातीला सात ते दहा लाख रुपये वार्षिक पगार मिळू शकतो. जर कामाचा अनुभव वाढला तर तो पगार तीस ते चाळीस लाखापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. आर्थिक नियोजन आणि गुंतवणुकीबद्दल थोडं ज्ञान असणं खूप महत्वाचं आहे. यासाठी मुळात गणित, आकडेमोड आणि पैशाचं व्यवस्थापन याचं सोपं आणि पक्कं ज्ञान असणं गरजेचं आहे. सध्या भारतात फायनान्शियल मॅनेजर बनण्यासाठी खूप मोठ्या संधी आहेत, कारण मोठ्या कंपनी त्यांच्या पैशाचं व्यवस्थित नियोजन करायला सल्लागार सतत शोधत असतात. योग्य अभ्यास आणि थोडा अनुभव घेतल्यावर तुम्ही एक चांगला फायनान्शियल मॅनेजर म्हणून मोठ्या कंपनीत किंवा स्वतंत्र सल्लागार म्हणून करिअर करू शकता. नंबर चार, आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंजिनियर. मित्रांनो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. हा संगणकाचा असा प्रकार आहे ज्यामुळे संगणक माणसासारखा विचार करू शकतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे संगणकाला हुशार बनवतं. आपण आज अलेक्सा, झिरो, आणि सिरी यासारख्या ॲप्स वापरतो, त्यामध्ये देखील ए आयचा वापर केलेला असतो. उदाहरण सांगायचं झालं तर काही ए आय संगणक तुमची ओळख फोटोवरून पटवू शकतात, तुमचं बोलणं ऐकून त्याला समजूनही घेऊ शकतात, तर काही आपल्याला आपल्या नेहमीच्या कामामध्ये मदत करू शकतात. आजकाल भारतात ए आय तज्ज्ञांची खूप मागणी आहे. मोठ्या I T कंपन्या जसे की टी सी एस, इन्फोसिस, विप्रो यांना ए आय तज्ज्ञ हवे आहेत. याशिवाय ऑनलाईन दुकाने, बँका, हॉस्पिटल आणि इतर ठिकाणी ए आय इंजिनियर्सची गरज आहे. अभ्यासानुसार भारतातील भविष्यात हजारो नोकऱ्या या क्षेत्रात निर्माण होणार आहेत, कारण जवळजवळ प्रत्येक व्यवसायाला आता ए आयची मदत हवी आहे. ए आय मध्ये काम करणाऱ्या लोकांना सुरुवातीला दरवर्षी आठ ते बारा लाख रुपये पगार मिळू शकतो. एकदा अनुभव वाढला, कौशल्य वाढलं की तो पगार तीस ते पन्नास लाखापर्यंतही जाऊ शकतो. या क्षेत्रात काम करायचं असल्यास संगणकाचं सोपं ज्ञान, थोडं प्रोग्रॅमिंग आणि गणिताची समज असणं खूप महत्त्वाचं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे तंत्रज्ञानाचं भविष्य आहे. जर तुम्ही यामध्ये करिअर बनवलं तर तुमच्यासमोर खूप मोठ्या संधी असतील. त्यामुळे ज्यांना संगणक आणि तंत्रज्ञानात रस आहे त्यांनी ए आय क्षेत्राचा विचार नक्की करावा. नंबर पाच, पेट्रोलियम इंजिनिअर. मित्रांनो, पेट्रोलियम इंजिनिअर हे तेल आणि गॅस शोधणाऱ्या कंपन्यांना मदत करतात. त्यांचं मुख्य काम म्हणजे जमिनीखालचं तेल कसं काढायचं, ते कुठे मिळेल आणि त्याचा उपयोग कसा करायचा हे ठरवणं. तेल हे आपल्या दैनंदिन जीवनात खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याचा वापर आपण गाड्या, बस, ट्रेन आणि विमानं चालवण्यासाठी करतो. त्यामुळे पेट्रोलियम इंजिनिअरचं काम खरंच खूप महत्त्वाचं झालं आहे. तेल मिळवण्यासाठी जमिनीखाली खूप खोदावं लागतं. त्यासाठी पेट्रोलियम इंजिनिअर वेगवेगळ्या यंत्राचा आणि तंत्रज्ञानाचा वापर करतात. ते ठरवतात की कुठे खोदकाम करायचं आहे, कसं करायचं आहे आणि त्यातून तेल काढण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे. तसेच काढलेल्या तेलाचा उपयोग कसा करायचा हेही तेच ठरवतात. भारतात पेट्रोलियम क्षेत्रात सरकारी आणि खाजगी अशा दोन्ही ठिकाणी खूप नोकऱ्या उपलब्ध आहेत. जसे की O N G C, Indian Oil, Reliance आणि इतर तेल कंपन्यांना नेहमीच पेट्रोलियम इंजिनिअरची गरज असते. हे क्षेत्र खूप मोठे आहे आणि यामध्ये अनुभवी लोकांची खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. पेट्रोलियम इंजिनिअरला सुरुवातीला दरवर्षी दहा ते पंधरा लाख रुपये पगार मिळतो आणि जसजसा अनुभव वाढतो तसतसा त्याचा पगार पन्नास लाख रुपये आणि त्याहून अधिक होऊ शकतो. हे काम थोडं कठीण असतं, कारण काही वेळा पेट्रोलियम इंजिनियर्सला दुसऱ्या ठिकाणी जावं लागतं, पण यामध्ये कमाईची खूप संधी आहे. या क्षेत्रात काम करण्यासाठी थोडं तांत्रिक ज्ञान आणि शिकण्याची तयारी असणं गरजेचं आहे. यासाठी विज्ञान आणि गणिताची थोडी माहिती असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला मशीन, तंत्रज्ञान आणि शोधकाम करण्याची आवड असेल तर पेट्रोलियम इंजिनियर हे तुमच्यासाठी एक उत्तम करिअर ठरू शकतं. मित्रांनो, भारतात सध्या काही नोकऱ्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहेत. या नोकऱ्या मिळवण्यासाठी थोडं शिक्षण आणि कष्ट घ्यावे लागतील, पण एकदा शिकून अनुभवी झाल्यावर तुमचं आयुष्यच बदलून जाईल. म्हणून तुमच्या आवडीचं करिअर निवडा आणि मेहनत करा. या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक जिंकण्याची संधी मिळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.